नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आलो आहोत शेतामध्ये, तर पाऊस होता मित्रांनो. तर हा जो आपला आहे मक्का, तो पाऊस तुम्ही कसं दिसत आहे मित्रांनो, एकदम एका लाईन दिसत आहे, जेणेकरून आपली जे आपण कोळपणी होती ती कोळपणी केली गेली मित्रांनो. तर त्याच्यामधलं जे मध्ये जे गॅप दिसत आहे त्यात आपलं कोळपणी केली गेलेली आहे. तर त्याच्यातलं जो तण आहे तो तण पूर्णपणे निघून गेलेला आहे मित्रांनो. आता फक्त जे असं मध्ये आहे ते जे मक्की पेरलेलं आहे त्या ठिकाणी राहिलेलं असं तण. तर मित्रांनो, हा जो गॅप आहे तर हा गॅपमध्ये काही राहिलेला नाही आहे. पाहू शकता, हा गॅपमध्ये जो तण होता तो डायरेक्ट पूर्णपणे निघून डायरेक्ट सुकून गेला मित्रांनो. आणि जे आता तण बाकी आहे ते फक्त हे जे चास आहे, हे जे मक्कीला आपण लागवड केले त्याच्यातच फक्त असं तण आहे. ते त्याच्यात आपल्याला ते काही निघणार आहे, त्याला आपण खुरपणी करावं लागेल. एक तर आपल्याला तणनाशक फवारणी करावं लागेल मित्रांनो. तर असं पद्धतीने आपली खुरपणी केली गेली आहे. आणि हे जे गॅपमध्ये दिसत आहे, हे जे लाईन आहे, लाईनीमध्ये असं आहे ते हे त्यांना आपल्याला खुरपणी करावं लागेल, नाही तर मग डायरेक्ट तणनाशक फवारणी मारावं लागेल मित्रांनो. आणि पाहू शकता तुम्ही, याची साईज आहे मधली जे जागा आहे ते पूर्णपणे डायरेक्ट लोटर जसं मारतो आपण त्या पद्धतीने आपलं कोळपणी केली म्हणून एकदम भारी त्याच्यातलं जे गवत आहे ते पूर्ण गेलेलं आहे मित्रांनो. म्हणजे डायरेक्ट सगळं काही निघून गेलेलं आहे, तण पाऊस सुकलेलं डायरेक्ट. आणि असं काही तण मित्रांनो, तर काही ठिकाणी आहे असं, तर ते पूर्ण तर निघत नाही, जे चासमध्ये असतो ते राहणार आहे. पण जे कोळपणी केल्यानंतर खूप काही फरक पडतो, म्हणजे तणाचा खूप फरक पडतो मित्रांनो. आणि जे काही असेल तण थोडंफार हे चासमध्ये असं आहे ते ते राहणारच आहे. जे मात्र हे जे आहे याच्यातला हे पूर्णपणे ओखर सारखं ओखर असतो. कोळपणी केल्यानंतर डायरेक्ट ओखरलं जातं मित्रांनो, त्याच्यात काही तण राहत नाही. आणि मकाची साईज पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने झाली मित्रांनो. तर आता त्याला खूप आवश्यकता आहे पाण्याची, पण पाणी काही येत नसल्यामुळे तर पाणी यायला पाहिजे, जेणेकरून आपण त्याला खत वगैरे देऊन लवकर लवकर त्याला खत दिलं जाईल मित्रांनो. पण आता सगळं पाण्याचा भरोसा आहे, पावसाचं वातावरण आहे, पण पाऊस काही अजून येत नाही. गेल्या 10 दिवस झाले पाणी आलं नाही मित्रांनो. तर पावसाची वाट पाहत आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान किसान मित्रांनो.